येणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन असणार?
सर्वांना ठाणेकरांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी मंगेश आवळे, मराठा सेवा संघ कोकण विभाग सचिव. माझ्यासोबत आमचे ठाणे जिल्हा अध्यक्ष योगेश पाटील साहेब आहेत. माझ्यासोबत आमचे ठाणे शहराचे अध्यक्ष संतोष मोरे साहेब आहेत. बरोबर आमचे संभाजी ब्रिगेडचे चंद्रशेखर पवार आहेत, आमचे चौधरी आहेत. ठाणेकरांना आम्ही ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अठरा मार्चला छत्रपतींचे वडील शहाजी राजांच्या त्याला वेरूळमधून गडीतून, ज्यांना आपण भोसल्यांची गडी बोलतो, त्या गडीतून ही रथयात्रा सुरू केलेली आहे. साधारणतः ह्या रथयात्रेचा पंचेचाळीस दिवसाचा प्रवास आहे आणि हा पंचेचाळीस दिवसाचा प्रवास करत ही गडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रमुख शहरे, निम शहरे यांच्याकडे हा प्रवास करत काल आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या बाजूच्या पालघर जिल्ह्यामध्ये त्यांनी प्र इथे उपस्थित झालेली आहे. पालघर जिल्ह्यामधून उद्या सकाळी दुपारी बरोबर चार वाजता फाउंटन घोडबंदर रस्त्याच्या इथलं जे फाउंटन हॉटेल आहे तिकडनं आम्ही जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करणार आहोत. ती रथयात्रा घोडबंदर मार्गे रस्त्याने ती कापूरबावडीच्या नाक्यावरती येणार आहे. कापूरबावडीच्या नाक्याला आल्यानंतर डाव्या हाताने बालकुम गावाच्या बाजूनी साकेतला येणार आहे आणि साकेतच्या इकडनं कळव्याच्या इथलं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्याला आम्ही ती वंदना देणार आहोत. आणि ती वंदना घेतल्यानंतर ती जी जिजाऊ रथयात्रेचा जो रूट आहे तो तिकडनं पुन्हा कळव्याच्या ब्रिजवरून आपण पोलीस हायस्कूल आणि दिघे साहेबांचं जे शक्तिस्थळ आहे त्याच्या बाजूनी एन के टी सभागृहामध्ये आम्ही घेणार आहोत आणि तिथे एक चांगली सुस्पष्ट आणि सुंदर अशी तिथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे.
साहेब, या रथ यात्रेच्या मागचा पूर्ण उद्देश काय?
हा रथयात्रेच्या मार्फत हाच मुख्य उद्देश आहे की आम्ही मुलांच्या हातामध्ये दगड न देता आम्ही पुस्तक देतो, पेन देतो, कम्प्युटर्स देतो, आम्ही भारताचं संविधान देतोय. याच्यामध्ये कसं एकात्मता टिकून राहील, देशामध्ये कसा एकोपा टिकून राहील, कसं कायद्याचं राज्य निर्माण होईल, हा त्यामागचा आमचा मूळचा उद्देश आहे. आणि हे सगळं करत असतानाच त्याचबरोबर मराठा जोडो आणि बहुजन जोडो हा एक आमचा चांगला खूप चांगला उद्देश आहे. तो आम्ही ह्या रथ रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही ते करत आहोत.
सर, ठाण्यात कशा पद्धतीने स्वागत त्यांचं केलं जाणार आहे?
ठाण्यामध्ये आम्ही खूप उत्स्फूर्त असं स्वागत करणार आहोत. आम्ही लहान मुलांच्या वेशभूषेमध्ये सर्व आपले मावळे असतील, आपले जेवढ्या काय रमाई सावित्री असतील, जिजाऊ असतील, यांच्या सगळ्यांची विश्वास वेशभूषा होणार आहे, अहिल्यामाईंची वेशभूषा होणार आहे. त्याच्यानंतर लहान मुलांच्या मार्फत एक चांगली अशी रथयात्रा त्यामध्ये सामील होणार आहे. त्याचबरोबर सुंदर असं एक बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे, तेही त्याच्यामध्ये असणार आहेत. आणि आम्ही ह्या बाबतीमध्ये ठाणेकरांना पुन्हा एकदा आवाहन करतोय की तुम्ही तुम्ही सगळ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे ह्याच्यामध्ये प्रतिसाद द्यावा, त्याच्यामध्ये साथ द्यावा, त्याच्यामध्ये सहभाग व्हावा. आणि ही जी जिजाऊ रथ यात्रा आहे ही साधारणतः वीस ते बावीस वर्षानंतर पुन्हा एकदा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून या ठाणे नगरीमध्ये येत आहे. इकडनं हिचा प्रवास हा नवी मुंबईला जाईल. नवी मुंबईमधून ती अठ्ठावीस तारखेला रात्री जिजाऊ रथ यात्रा ही महाडमध्ये चौदा तळांना बाबासाहेबांना वंदन करेल आणि तिकडनं जिजाऊंना पाचाडचे इथे जाऊन ती तिथे त्यांना वंदन करून लाल महल पुणे इथे जी सांगता होणार आहे.
ती किती वाजता सुरुवात होणार आणि कोण कोण प्रमुख उपस्थित असणार आहे?
याच्यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये आपले भिवंडी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय देवीदास पवार आहेत. उद्घाटक म्हणून आपल्या सर्वांचे सुपरिचित असे ठाण्यातील पत्रकार कैलाश भाबदी आहेत. आणि ह्या यात्रेला एक चांगलं स्वरूप प्राप्त होण्यासाठी आम्ही लोकांनी तिथे पुस्तक वाटपाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज समजावे म्हणून त्यासाठी आम्ही जिजाऊ वंदनाही सम तिथे ठेवलेली आहे. तर ह्या सगळ्याचा आस्वाद ठाणेकरांनी घ्यावा ही आम, आमच्यातर्फे त्यांना नम्र विनंती आहे.
किती वाजता यात्रा सुरुवात होणार आहे?
यात्रेला सुरुवात ही संध्याकाळी चार वाजता बरोबर फाउंटेनच्या इकडनं सुरू होणार आहे आणि इथे कळव्याला साधारणतः साडेपाच वाजता येईल. या माध्यमातून मी तुम्हा पत्रकारांना पण विनंती करतो की तुम्ही सर्व पत्रकारांनी सुद्धा ह्या इथे उपस्थित राहावं आणि एक चांगला उपक्रम जो ठाणेकरांसाठी आणलेला आहे तो त्यांना तुम्ही ह्या माध्यम तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवावा ही तुम्हाला विनंती आहे.
या यात्रेमागचा नेमका हेतू काय? कशासाठी ही यात्रा आपण काढतो?
नाही, हेतू हा हेच आहे की गेले पंचेचाळीस दिवस ही यात्रा मराठा सेवा संघाच्या तर्फे वेरूळगडी, भोसल्यांची जी वेरूळगडी आहे तिकडनं ही यात्रा सुरू झालेली आहे आणि ती पुण्याला आपण जो लाल महल बोलतो छत्रपती शिवाजी महाराजांचा इथपर्यंत ही जाणार आहे. ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व शहरांमध्ये, निम शहरं असतील, मोठी शहरं असतील, सगळे जिल्हे असतील, तालुका असतील, इथून ही यात्रा चालली आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश तोच आहे की संपूर्ण समाजामध्ये एकी राहावी, एकोपा टिकून राहावा, मुलांमध्ये निर्व्यसनीपणा यावा, मुलांमध्ये चांगले गुणधर्म निर्माण व्हावेत. जसं आता काल परवा तुम्ही जो रिझल्ट लागला त्याच्यामध्ये बघितला असेल की पालावर ते एक राहणारा आपला जो विद्यार्थी होता तो आज इतका मोठा I P S अधिकारी झालेला. अशी प्रगती ह्या मुलांनी करावी हे त्यामागचा सांगण्याचा आमचा हा मूळ उद्देश आहे.
काय बोलतो?
माईक अजून एक.
नमस्कार. आमच्या कोकण विभागाचे सचिव मंगेशजी आव आमच्या कोकण विभागाचे सचिव मंगेशजी आवळे यांनी उद्या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रवेश कर होणाऱ्या जिजाऊ रथ यात्रेचं प्रयोजन थोडक्यात सांगितलंय आणि अत्यंत मार्मिक शब्दात सांगितलं. त्याच्यात मी दोन मुद्दे फक्त ॲड करतो. आपल्या राष्ट्रगीतामध्ये आपण नेहमी आपल्या देशाचा जेव्हा उल्लेख करत असतो तेव्हा पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हा शब्द वापरत असतो. त्याच्यात मराठा हा शब्द हा महाराष्ट्र प्रदेशासाठी अनुसरून असतो. म्हणजे मराठा हा शब्द महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व वेगवेगळ्या समूहांना, वेगवेगळ्या जातींना, वेगवेगळ्या घटकांना रिप्रेझेंट करतो. आणि मराठा सेवा संघाची पस्तीस वर्षापूर्वी जी स्थापना झाली होती ती स्थापना अशाच उदात्त विचाराने झाली होती की आपल्याला समाजामध्ये एकोपा ठेवायचा, समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन जायचं. आणि आपण जिजाऊ मातेला आदर्श मानतो, कारण सगळ्यात महत्त्वाचं जिजाऊ जिजाऊंनी आपल्याला हे शिकवलं की कुटुंबामध्ये जर स्त्रीने सर्वांना शिकवण्याचं, सर्वांना शिक्षणाचं, सर्वांना संस्कार द्यायचं जर विचार केला तर कुटुंब कुठं होऊ शकतो. संपूर्ण देशाला आणि जगाला सुद्धा असा नेत एका एक नेता निर्माण होऊ शकतो शिवाजी महाराजांच्या रूपाने, हे त्यांनी दाखवून दिलंय. आणि आपल्याला या जिजाऊ रथ यात्रेनिमित्त हा पण एक मुद्दा दाखवायचा आहे की आपण कुटुंबाला महत्व आहे.